एरंडोल तालुक्यात बोगस शिक्षक भरतीतून संस्थाचालकांची करोडोंची कमाई केल्याचं सध्या समोर आलं होतं. फरक बिलाच्या रकमेत सर्वात मोठा उपहार एरंडोल, पारोळा, भडगाव, पाचोरा तालुक्यातून शिक्षक भरतीतून संस्थाचालकांना करोडो रुपयांची कमाई केल्याचं भांडाफोड झाला असून जळगाव जिल्ह्यातील संत नरहरी महाराज माध्यमिक विद्यालय निपाणे तालुका एरंडोल जिल्हा जळगाव येथील बोगस शिक्षक भरतीची चौकशी करा व योग्य ती कारवाई करा अशी मागणी योगेश लोटन चौधरी यासाठी हे आठ जुलैपासून जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणास बसले होते. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी दक्ष महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज चॅनलनं उपोषणकर्त्यांची संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी यासाठी बातमी देखील प्रकाशित केली होती. त्यानंतर अधिकाऱ्यांनी उपोषणकर्ता योगेश चौधरी यांच्याकडे धाव घेतली व सांगितले की संबंधित भ्रष्टाचारांवर कारवाई करू असा शब्द देखील त्यांनी दिला. त्यानंतर योगेश चौधरी यांनी आपलं उपोषण सोडलंय. संबंधित अधिकारी आता कोणाकोणावर कारवाई करतात हे देखील बघणे आता महत्त्वाचं ठरणार आहे. दक्ष महाराष्ट्र twenty four news, Jalgaon.